काल झालेला लोकसभेचा रणसंग्राम आणि त्यामध्ये नेमके किती कोणाला सीटं भेटले? भारतीय जनता पार्टीने 240 सीटावरती मात्र बढत भेटली, 63 सीटं त्यांची मात्र पडली. तर इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजे काँग्रेस पार्टीला 99 सीटं भेटली, तर 47 ठिकाणी मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला. समाजवादी पार्टीला 37 सीटं भेटली आणि 32 सीटावरती मात्र त्यांना पराभव पत्करावा लागला. ऑल इंडिया ट्रेंगल काँग्रेसला 29 सीटं भेटली, तर 7 सीटावरती अवघा पराभव पत्करावा लागला. द्रविड कझगम यांना 22 सीटं भेटली, 2 सीटावरती त्यांना पराभव पत्करावा लागला. जनता दलाला 12 सीटं भेटली, तर राष्ट्रीय जनता दलाला 4 सीटं, योजना श्रमिका राठा काँग्रेसला 4 सीटं भेटली, 18 सीटावरती यांना लॉस मिळाला. आम आदमी पार्टीला 3 सीटं भेटली आणि 2 सीटावरती मात्र लॉस पत्करावा लागला. आणि ऑदरमधून 93 सीटं आली. त्यामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांची 7 सीटं, तर राष्ट्रवादी अजितदादा पवार यांचं फक्त अवघं 1 सीट आलं. तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांनी मात्र 5 सीटं पटकावली. तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना जर बघितलं तर यांनी 10 सीटं मात्र महाराष्ट्रामध्ये पटकावली. तर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी यांनी मात्र 29 सीटांपर्यंत मजल मारली, तर भाजपा अवघ्या 14 सीटांवरती मात्र समाधान मानावं लागलं 44 सीटांपैकी. म्हणजे जर बघितलं तर जरांगे पाटलांचा फॅक्टर मात्र महाराष्ट्रामध्ये चालला असंच म्हणावं लागेल. आणि उद्धव ठाकरेंनी मात्र मुसंडी मारून 10 खासदार मात्र आपल्या या महाराष्ट्रामध्ये आणले आणि पुन्हा एकदा शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे असं मात्र पुन्हा वर्चस्व प्रस्थापित केलं. हा होता मात्र कालचा लोकसभेचा लेखाजोखा.